नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज माऊली ऑर्गॅनिक टीमचा जो शेतकरी वर्ग आहे तो कसा डेव्हलप झाला आहे आणि कशा पद्धतीनं काकडी वर्गात प्रतिसाद मिळतोय माऊली ऑर्गॅनिकचा, आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी कसे कसे जुडले, कसे गरीब शेतकऱ्यांना माऊली ऑर्गॅनिकने टीमने वर आणले याबद्दल थोडी माहिती घेऊ. आणि सर्वप्रथम आपण शेतकऱ्यांची माहिती घेऊ, त्याद्वारे माहितीतून आपल्याला काय मिळतंय हे शेतकऱ्यांना पण माहीत होईल. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजेंद्र वाळू धात्रक.
हा कोणता एरिया येतो?
हे ढाकांबे गाव आहे.
ढकांबे गाव येतं हे नाशिकमध्ये, महाराष्ट्रात. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही Judson VARIETY आणि इथलं जे शेड्यूल आहे या काकडीसाठी हे जे आहे हे शेड्यूलसुद्धा माऊली ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं आहे. महत्त्वाचं म्हणजे जो व्हिडिओ आम्ही दाखवतोय हा सर्व तुम्हाला बघायला मिळतोच आहे, पण शेतकऱ्यांना जो फायदा मिळाला किंवा इतर शेतकऱ्यांनी कन्फ्यूज केलं त्यातून शेतकरी कसे वर आले याच्याबद्दल पण माहिती घेऊ. तुम्ही जेव्हा माऊली ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट वापरायला सुरुवात केली त्यावेळेस तुम्हाला काय त्रास झाला किंवा कोणी लोकांनी नाही म्हणून सांगितलं किंवा ही व्हरायटी लावू नका असं बरंचसं सांगितलं गेलं असेल?
काय माहिती का, आपण काकडी हा प्लॉट पहिल्यांदाच लावला आहे.
बरं
साहेबांना मी फोन केला, त्यांनी आल्यानंतर आम्हाला पूर्ण माहिती दिली, नेट असं टाका, पोळ अशी पाडा, ड्रीप अशी करा.
बरं,
त्याच्यानंतर मग पूर्ण त्यांचंच शेड्यूल चालवलं पहिल्यापासून आणि एक नंबर रिझल्ट आहे.
ओके, बरं,
कोणाला कोणाच्या बोलण्याला बळी पडू नका. साहेब जे सांगतील ते करा, एकच नंबर तुम्हाला प्लॉट बनवून देतील ते. आणि एक नंबर म्हणजे काही टेन्शनच घ्यायचं नाही त्याच्या बाबतीत.
ओके.
कधी त्यांना फोन करा, ते फोन घेतल्याशिवाय राहते नाही. बोलावलं त्या मिनिटाला आपल्या इथे येऊन जातात.
हे शिंदे साहेब आहे माऊली ऑर्गॅनिकचे, जसं आम्ही आहे तसं शिंदे साहेब आहे, त्यांनी हा प्लॉट बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता त्या प्लॉटला यांनी पूर्ण गायडन्स केलेलं आहे. तर हा जो प्लॉट आहे आता तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो पूर्ण माल जो आहे असा सेटिंग आहे, प्रचंड असा माल आहे. आतापर्यंत किती माल गेला आहे तुमचा?
1500 जाळी गेलेली आहे.
1500 कॅरेट म्हणजे मित्रांनो तो जवळजवळ 30 टन झालेला आहे. 30 टनानंतर पण ही स्थिती आहे. आणि किती हा प्लॉट टोटल?
हा 1 एकर आहे.
1 एकर प्लॉटमध्ये एवढा माल गेलेला आहे आणि अजून एवढा प्रचंड असा माल आहे. तर शेतकऱ्यांना जर असा माल काढायचा असेल तर माऊली ऑर्गॅनिकची टीम, आमची शिंदे सरांसारखी उत्कृष्ट ॲग्रोनॉमिस्ट, अशा पद्धतीनं जर आपण जर काम केलं तर खूप चांगला माल होईल. शिंदे साहेब, यांना तुम्ही काय काय माहिती दिली?
त्यांना लागवडीपासून ते आतापर्यंतची सर्व माहिती दिली त्यांना.
शिंदे साहेब, पहिलं प्रथम सांगा तुम्ही बेड कसा बनवला? बेड कर आपण घेऊ.
बेड साधारण आपण 9 फुटावर बेड बनवलं आहे आणि
बघा मित्रांनो, हे 9 फुटावर बेड आहे,
1.25 फुटावर लागवड केली आहे.
ही 1.25 फुटावर लागवड आहे. झाडांचं जे अंतर आहे ते 1.25 फूट आहे, आपण बघू शकतो पूर्ण झाडांचं अंतर हे 1.25 फूट आहे. आणि शिंदे साहेब अजून?
आणि ड्रिपचं नियोजन केलं याच्यामध्ये आपण.
हां, अच्छा, ओके.
सेंटरला 2 नळ्या टाकले.
आणि
एक मध्ये टाकी, 3 नळ्या टाकी.
म्हणजे टोटल 3 नळ्या टाकलेल्या आहेत.
टोटल 3 नळ्या टाकल्या आहे.
मित्रांनो, एका बेडवर 3 नळ्या आहे, एक मधी नळी आहे, बाकी बाहेरच्या 2 नळ्या आहे, अशा पद्धतीने केलेले आहे. आणि आपण बघू शकतो प्लॉटमध्ये जी स्थिती आहे ती भयंकर माल आहे आज.
तर या प्लॉटमध्ये
आता एक सांगा मला, शेतकऱ्यांना आपण विचारू, आज किती कॅरेट होते?
हा बोला. काल 104 कॅरेट, 112 कॅरेट होते.
काल 112.
हो, आणि आज डबल तोडा केला आहे, 90 कॅरेट निघेल.
90 कॅरेट निघलेले. हे त्यांचे घरचे माणसं आहे. तुम्ही जर काकडी खुडताय, लेडीज वर्ग आहे, तर तुम्हाला आनंद येतोय का आम्हाला पाहून?
मग आनंद येतो ना.
ही पूर्ण त्यांची फॅमिली आहे मित्रांनो. यांनी पण याचं योगदान आहे. म्हणजे हे जेव्हा मार्केटला जातात सर्व काकडीच पाठीमागं त्यांची आई आहे आणि त्यासुद्धा मागं उभे आहे, म्हणून हा माल या स्थितीला आज बऱ्यापैकी म्हणजे त्यांचं पूर्ण फॅमिली, घरचं कुटुंब हे काम करतं, मजुरांपेक्षा घरचं कुटुंब जे काम करतं, त्यामुळं हा माल त्यांना बघायला मिळतोय.
हे आमची आई आहे पाठीमागं.
आज रेट काय मिळतोय तुम्हाला?
काल 450 जायले.
450 रुपये कॅरेट.
हो.
ओके, रेट पण चांगला मिळतोय, पैसे पण शेतकऱ्यांना चांगले होतील. या पद्धतीने जर काम केलं तर तुम्हाला नक्कीच माल हा असा सोन्यासारखा लागल, लगडल. हे स्थिती त्यांच्या या प्लॉटची. शिंदे साहेब, जरा तुमची शेतकऱ्यांविषयी प्रतिक्रिया द्या.
त्यांनी वेळोवेळी जे सांगितलं त्या पद्धतीने सगळं फॉलो केलंय आणि त्याचं फलस्वरूप समोर दिसतंय सगळं.
ओके, तुम्ही काय सांगाल शिंदे सरांबद्दल?
नाही, एक सांगू का तुम्हाला, साहेबांचं काम एकच नंबर आहे.
बरं,
त्यांनी मला लागवडीच्या दिवशी मी त्यांना रात्री 12 वाजता फोन करेल, कारण लागवड केल्या केल्या थोडं आपण 12व्या दिवशी लावलं ना, थोडं सुकलं होतं.
हां,
ते म्हणा काहीच घाबरू नका तुम्ही, सकाळी 9 वाजेपर्यंत जे झाड सुकल ते डम्पिंग होईल. पण पूर्ण क्षेत्रामध्ये 10,000 गाडीत आपलं होतं 200 झाड डम्पिंग झालं लहानपणी.
ओके ओके,
एक नंबर ट्रीटमेंट दिली त्यांनी, वेळोवेळी सहकार्य करतात.
बरं. आता महिना कोणता चालू आहे?
आता मे
मे महिना
मे महिना.
महिना
मे महिना किती तारीख आज?
22 तारखेला.
22 तारीख आहे. 22 तारखेला म्हणजे टेम्परेचर तुम्ही मित्रांनो जागू शकतो सगळ्यांच्या साधारणतः 11 वाजताचा टायमिंग, हा टेम्परेचरमुळे पूर्ण घाम निघतोय. आजीबाईंचे काम मागं उभं आहे मुलांप्रमाणे, त्यांच्या घरची लेडीज त्यांच्या मागे उभे आहे, त्यामुळं हा प्लॉट अतिशय सुंदर आहे.
आम्ही डायरेक्ट 1 वाजेपर्यंत काम करायचं.
ही मोठी वहिनी आहे.
हां, बरं बरं. तुमचं नाव?
संगीता धात्रक.
तुमचं वालं?
भारती धात्रक.
आजीबाई तुमचं?
यमुनाबाई.
हां, तर हे सगळं असं फॅमिलींनी यामागे उभे आहे आणि आज असा माल निघतोय, त्यामुळं आज ही स्थिती त्यांना दिसते. बरं, तो आमच्यावाल्या जे टीम आहे माऊली ऑर्गॅनिकची, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
एक नंबर सहकार्य आहे.
एक मिनिट.
तुम्ही कधी फोन करा, साहेब एक तासाच्या आत येणार म्हणजे येणार.
ओके.
आणि जे दुकानात पोरं आहे ते सुद्धा एक नंबर आहे.
बरं, आता तुम्ही इतर आमचे जे महाराष्ट्रातले शेतकरी, सर्वसाधारण शेतकरी, त्यांना काय सांगाल?
100% तुम्ही माऊली ॲग्रोनिकचा सल्ला घ्या आणि ते औषधं वापरा.
हम्म.
कुणाच्या बोलण्याला बळी पडू नका.
हम्म.
एक नंबर रिझल्ट आहे.
हम्म.
काही टेन्शन घ्यायचं नाही. त्यांनी सांगितलं तसं जर शेड्यूल वापरलं तर तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार.
हम्म.
काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण आमचं पहिलं वर्ष आहे. मी त्यांना नीट करायच्या आधी 2 टाईम बोलावलं तरी ते आले, कोणी येत नाही.
हम्म.
पूर्ण त्यांनी माहिती दिली, बेड असे पाडामध्ये अशी गल्ली धरा, तुम्हाला या जायला असं ठेवा, नळीला असं करा तसं करा.
हम्म.
बेड हे टाकायला सुद्धा त्यांनी मला पहिल्यांदाच लावलं होतं.
बरोबर. बघा मित्रांनो, ही वरती नेट टाकलेली जाळी, खाली ड्रिपला म्हणजे स्प्रे मारायला तुम्हाला या पद्धतीने त्यांनी नळ्याचं नियोजन करायला लावलं.
जाळी
म्हणजे पूर्ण टीम माहिती देते या पद्धतीने ड्रिप नळ्या.
पूर्ण पूर्ण.
बघा, मध्यभागी रोड ठेवलेला आहे, माल काढायला सोपी, सगळं सोपं. शेतकऱ्यांना मजुरी कमी लागते. यात माल तोडायला किती मजूर लागतो आता?
काय नाही, 3-4 मजूर माल तोडतात.
हां, बघा, कमी मजुरीमध्ये आज काम होतंय. जर तुम्हाला असं सगळ्या सुविधा जर माऊली ऑर्गॅनिककडून पाहिजे असतील तर आमच्या टीम बरोबर तुम्ही काम करू शकता.
काल 3 तासामध्ये त्यांनी 113 जाळी खुडली.
मजुरांनी 3 तासात.
हो हो.
बघा, इतका माल इतक्या झटपट निघतोय. असं जर करायचं असेल तर नक्की आमच्या टीम बरोबर बघा. खाली पण नियोजन दिलेलं आहे. हा पाला काढायला लावला होता त्यांना, तर खाल्ला पाला लगेच निघून गेलाय आणि वरती ही स्थिती ही आहे. असं जर सगळं उत्पन्न पाहिजे असेल शेतकऱ्यांना कमी खर्चात तर माऊली ऑर्गॅनिकच्या टीम बरोबर जुडा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.